एक मोठी बातमी, मसूद अझहरच्या अटकेची शक्यता आता दाट झाली आहे. येत्या 24 तासात मसूदला अटक होणार आहे. पाकिस्तान गृह मंत्रालयाकडून अटकेची शिफारस करण्यात आली आहे. तर येत्या 24 तासात आतंकचा आका, जैशचा म्होरक्या मसूद अझहरला अटक होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी पाकिस्ताननं मसूदवर अनेकदा बंदी लादली होती, मात्र पुन्हा मसूदनं दहशतवादी कारवाया सुरू केल्या. पुलवामामध्ये जो ब्लास्ट झाला होता त्यामध्ये देखील मसूद अझहरचाच हात होता. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आमच्यासोबत फोन लाईनवर. विनोद, काय अधिकची माहिती समोर येते? येत्या 24 तासामध्ये मसूदला अटक होणार का?
गिरीश, गेल्या काही दिवसापासून हा यांना अटक करण्याबाबतची पाकिस्तानकडे मागणी भारत सरकार करत होता आणि त्या 24 तासात अटक असल्याची माहिती.
नक्कीच, तर विनोद राठोडचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र आताची मोठी बातमी, जैशचा म्होरक्या मसूद अझहरला अटक होणार आहे. 24 तासामध्ये मसूदच्या अटकेची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. येत्या 24 तासात मसूदला अटक होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या निमित्तानं एक गोष्ट मात्र सिद्ध होते की मसूद जो आहे तो पाकिस्तानातच लपलाय. संरक्षण तज्ज्ञ शैलेंद्र देवळेकर आपल्या सोबतच आहे. शैलेंद्रजी, तुम्ही सांगा की मसूद अझहरच्या अटकेची शक्यता आता वर्तवण्यात येते. पाकिस्ताननं हे तर कबूल केलंय की मसूद पाकिस्तानातच आहे, तुमचं काय मत आहे?
नक्कीच आहे. ज्या पद्धतीने पाकिस्तानवरती आंतरराष्ट्रीय दबाव हा गेल्या आठवड्याभरामध्ये वाढतो आहे, ज्या पद्धतीने पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्यामध्ये भारताला यश प्राप्त झालेलं आहे आणि अलीकडच्या काळामध्ये म्हणजे गेल्या आठवड्याभरात ज्या घटना आंतरराष्ट्रीय स्तरावरती घडलेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने फिनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सनी त्यांना 30 मार्च पर्यंत अझहर मसूदवरती कारवाई करायला सांगितली आहे. 13 मार्चला युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलची महत्वपूर्ण बैठक आहे, ज्याच्यामध्ये अझहर मसूदला युनायटेड नेशन डेझिग्नेटेड टेररिस्ट म्हणून घोषित करण्यासाठी सर्वांनी मिळून तो प्रस्ताव मांडलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांच्यावरती आता दबाव आलेला आहे, तर हा दबावाचाच एक भाग म्हणून त्यांना मसूद अझहरला अटक करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये आणि त्यामुळे पाकिस्तानकडून ही कारवाई केली जात आहे. आणि एक लक्षात घेणं गरजेचं आहे की पाकिस्तान हा केवळ आता त्याला भारताबरोबरच त्यांच्या समस्या चाललेल्या नाहीयेत, तर दुसरीकडे इराण बरोबर चालल्यात, अफगाणिस्तान बरोबर चालल्यात आणि जे मुस्लिम राष्ट्र त्यांचे पाठीराखे होते त्या मुस्लिम राष्ट्रांनी पण त्यांची साथ सोडल्यासारखी परिस्थिती आहे.
नक्की शैलेंद्रजी, तुम्ही बरोबर म्हणताय की इतर राष्ट्रांनी देखील साथ सोडली आहे, त्यामुळेच कदाचित हा प्रेशर जो आहे तो आता मसूदवर बनतोय आणि जैशचा या मोरक्याला आता अटक कधी होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
आता ही मुस्लिम